नमस्कार, मी पूजा, पूजाज मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार आहोत
jawas खाण्याचे फायदे म्हणजे अळशीचे जे बिया असतात त्याचे फायदे आणि ते देखील हेल्दी आणि टेस्टी पद्धतीने कसे खावे आणि मुलांना देखील कसे खाऊ घालावे. म्हणजे याचसोबत आपण chuteny बनवणार आहोत आणि chuteny पॉकेट्स देखील मुलांसाठी खूप हेल्दी ऑप्शन आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप चटपटीत आणि सोपी चटणीचा हा प्रकार आहे आणि हेल्दी आहे. तर इथे मी ही chuteny बनवण्यासाठी एक वाटी इतकी jawas घेतली आहे. अळशीच्या बिया देखील म्हणतात किंवा flaxseeds देखील म्हणतात याला. ह्या खूप फायदेशीर आहे आपल्या शरीरासाठी, खूप गुणधर्म आहे आणि या खाण्याचा chuteny हा अगदी उत्तम पर्याय आहे. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवली आणि मध्यम आचेवरती आपण या अळशीच्या बिया म्हणजे जे जवसाच्या बिया आहेत त्या भाजून घ्यायच्या आहे. यामध्ये ऑइल असतं, तेल असतं, तुम्ही बघू शकता उचटण्यालाही चिटकल्या गेलं आहे. हे छान खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं, कारण हे याची स्किन जरा थोडीशी जाड असते, त्यामुळे भाज आतपर्यंत छान खरपूस भाजल्या गेलं की चवीला छान लागतं. त्यामुळे मध्यम टू लो फ्लेमवरतीच हे भाजून घ्यायचं. आता थोडं भाजल्यानंतर यामध्ये अर्धा छोटा चमचा इतकं जिरं टाकलं आहे आणि दहा ते पंधरा लसूण पाकळ्या टाकल्या आहे. लसूण भरपूर वापरला की चटणीला चव छान लागते आणि आपल्या हृदयासाठी देखील खूप छान आहे लसूण, त्यामुळे लसूण भरपूर वापरायचा. आता हे छान भाजलं गेलं आहे, तुम्ही बघू शकता हे तडतड उडू लागलं आहे. हेच याचं साईन आहे की हे भाजलं गेलं आहे. यामध्ये मी दोन चमचे इतके भाजलेले शेंगदाणे टाकले आहे, चवीला छान लागतात म्हणून. भाजलेले नसतील तर तुम्ही अगोदर जेव्हा ही आपण भाजत होतो तेव्हा टाकले तरी त्यासोबत हे भाजले जातील. आता हे सर्व साहित्य आपण थंड करून मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ आणि यामध्ये आता एक चमचाभर इतकं मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडं जास्त टाकायचं, chuteny छान लागते आणि टिकते देखील. तर यामध्ये दीड ते दोन चमचे इतकं लाल तिखट टाकून घेतलं आहे. लाल तिखट जास्त वापरल्याने chuteny खमंग रुचकरही लागते आणि टिकायला देखील मदत होते. आता ही chuteny आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. तुम्ही खलबत्त्यात देखील बारीक करू शकता. खूप जाडही नाही आणि खूप बारीक पावडर देखील करायची नाही, अशी थोडीशी दरदरीत अशी ही chuteny आपण वाटून घेतली आहे. अगदी मस्त रंग आला आहे आणि सुवास खूपच सुरेख येतो आहे. तुम्ही जेव्हा बनवाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल काय छान सुवास येतो. आता वाटीमध्ये मी ही काढून घेतली आहे. जवसमध्ये फॅटी ॲसिड असतं, ते आपल्या हृदयासाठी, आपल्या त्वचेसाठी खूप उपयोगी असतं. त्याने त्वचेला एक चकाकी येते. jawas वेट लॉसमध्ये देखील खूप फायदेशीर ठरते, त्यामुळे रोजच्या आहारात याचा नेहमी वापर करावा आणि बद्धकोष्ठता तसेच पचनशक्ती सुधारण्यासाठी देखील याची मदत होते, त्यामुळे रोजच्या आहारात नक्की समावेश करा आणि हे एकदम बेस्ट ऑप्शन आहे चटणीचं. तर आता चटणी तयार आहे. मुलांना देखील ही चटणी खाऊ घालण्यासाठी, मुलांना अदल्यामधल्या वेळेत काही खमंग रुचकर खायला मागतात त्यावेळेस जाम रोल किंवा सॉसचा रोल बनवून द्यायचा, मेयोचा रोल बनवून द्यायचा, हे असले ऑप्शन देण्यापेक्षा हा चटणी पोळीचा जो रोल असतो तो बनवून द्या, चटणी पॉकेट बनवून द्या. लहानपणी आपल्याला आई जशी द्यायची अगदी तसंच हे ऑप्शन आहे. तुम्हाला कसं वाटतंय बघा आणि मुलांना नक्की द्या. तर आता इथे मी अगदी खरपूस अशी त ही गरमागरम पुडाची चपाती बनवून घेतली आहे आणि ही कात्रीच्या साहाय्याने कट करून घेतली. तुम्ही बघू शकता अगदी मस्त असे दोन पुडं त्याची तयार झाली आहे. अगदी मस्त गरमागरम खरपूस अशी चपाती आणि त्यावरती ही खमंग रुचकर अशी ही चटणी टाकून घ्यायची, सगळीकडे अशी व्यवस्थित पसरवून घ्यायची आणि यामध्ये आणखीन रुचकर लागण्यासाठी हे जे दाणे आहे ते खूप छान लागतात. यावरती आता हे तेल टाकायचं. तेल टाकल्याने खूप छान चव लागते याला आणखीन. आणि या पद्धतीने अशी प्रेस करून घ्यायची, कट करून द्या पिझ्झासारखे ट्रँगल्समध्ये किंवा या पद्धतीने रोल करून तुम्ही टिफिनला देखील देऊ शकता. मुलांना एकदा खाण्याची सवय लागली की खूप आवडीने हे मुलं मागून खातील, हे मात्र नक्की, कारण खूप चवदार लागते ही चटणी. यावरती आता मी तेल टाकून ही सर्व करत आहे. वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी देखील खूप मस्त ऑप्शन आहे. रोजच्या आहारात नक्की समाविष्ट करा. आणि या अगोदरही चटणीचे बरेच प्रकार शेअर केलेले आहे, चटणी पॉकेटचे देखील, ते देखील नक्की चेक करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब.